मित्रांनो, आपण आज कारखान्यात आलो होतो. आज आहे 31 डिसेंबर 2023. उद्या नवं वर्ष, म्हणजे आपला नाही, इंग्रजी वर्ष नवीन उद्या 2024 सुरू होणार आहे. तर उद्या सर्वांना इंग्रजी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं वर्ष गुढीपाडव्याला, म्हणजे मराठी महिने गुढीपाडव्याला सुरू होतात. उद्या इंग्रजी वर्ष सुरू होणार आहे. तर आज आहे 31 डिसेंबर 2023. तर उद्या आपण डायरेक्ट 2024मध्ये जाणार आहोत. तर सगळ्यांना इंग्रजी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पण आज कारखान्यात आलो आहे, गाडीचं काम सुरू आहे. थोडं काम झाल्यावर आपण घरी जाणार आहोत. स्टार्टरचं काम सुरू आहे. आपले इजो भाऊ स्टार्टर खोलून राहिली. स्टार्टर बसून आता मग काय करायचं? गाडी कुठं चालायची भाऊ तुझी? आडे थांबून
गाडी 8 दिवस उभी राहते ना, 8 दिवस एकच दिवस चालते.
एकच दिवस चालू आहे.
त्यातले भरले तर भरले.
आता कधी कारखाना चालेल?
5 दिवस नाही होत बा.
म्हणजे चालू आहे खोल फिटिंग तेव्हा नाही.
काय आपलं खोलायचं आवळायचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आपल्या युट्यूब शुगर म्हणजे गजानन महाराज साखर कारखान्यामध्ये. पाठीमागे बघू शकता, आम्ही आता इथं कारखान्यात मळीसाठी गाड्या लावलेल्या आहे, पण कारखाना एवढा काय सुरू नाही, धीम्या गतीने सुरू आहे. 8 ते 10 दिवसातून एक गाडी भरते. आता ही पाठीमागे एक गाडी भरून उभी. आपली गाडी पण आता MT उभी, तिला स्टार्टर फेल झाला, स्टार्टर खोलायचं काम सुरू आहे. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही एक एवढी गाडी भरली, त्या गाडीने भरल्यानंतर पुन्हा गाडी जो आपली भरलीच नाही तेवढी त्या थोडा एवढा गंज पडला, तेवढी खाली मळी पडेली. कारखाना बंद आहे, ऊस पण कमी आहे. मला ऊस किती आहे ते पण दाखवतो. हा एक कारखाना सुंदर असा मोठा कारखाना आहे, पण त्याला ऊस नाही. जास्त ऊस आल्यावर सुरू होईल. आता गाडी आपली इथे MT उभी. अशा प्रकारे आता स्टार्टर खोलवा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, एवढा ऊस शिल्लक आहे. 2-4 दिवसापासून एवढा ऊस झाला आहे. अजून 2-4 दिवस लागतील ना, अजून एवढा ऊस आल्याशिवाय कारखाना सुरू होणार नाही. पण नंतर कारखाना सुरू करतील. wayermen स्टार्टर खोलायचं काम करतात. गाडीचा स्टार्टर फेल झाला होता, स्टार्टर खोलू राहिले. स्टार्टर भरपूर असा अडचणीत असतो, त्यामुळे थोडा खोलण्यासाठी वेळ लागतो. wayermen स्टार्टर खोलू राहिले. स्टार्टर काढ, बघूया आता काय होते काय नाही. ते युजू भाऊ बसले वर. आता काम सुरू आहे. आता मी आता इथं आलेलो आहे, कारखाना बंद आहे. एक गाडी भरेली तर आपली गाडी भरा. आता कारखाना जेव्हा सुरू होईल तेव्हा भरावं लागेल. मित्रांनो, एवढी प्रेसमड पडलेली आहे एक गाडी भरून. आता याच्यात काय गाडी भरणार नाही. आता नवीन जेव्हा कारखाना सुरू होईल तेव्हा आता गाडी भरावं लागेल. इथून प्रेसमड खाली पडते. कारखाना सध्या शांत शांत दिसत होता. इकडे आहे बॉयलर हाऊस, त्या गाड्या उभ्या आहे. एक गाडी भरेल, त्या गाडीचं काम सुरू आहे. शांत शांत. मागच्या वर्षी फुल सीझन सुरू होता. गाडी इथं गाड्यांना नंबर लागले होते. भरपूर अशी मळी पण पडत होती. भरपूर असा ऊस पण येतो. ऊस सध्या कमी येतोय कारखान्यात, काय कारण ते सांगत नाही मित्रांनो. कुठं जायचे? <laughs> इकडे पाय, पाणी घेऊन कुठं जायचं?
आता खोलून झाला जे बसून आता परत चालू करून बघावं लागणार नाही. तर मित्रांनो, 2024चा सूर्य पहिल्यांदा न्यूझीलंडमध्ये उगवतो. म्हणजे आपल्याकडे रात्री पहाटे 3:30, 3, 3:30 वाजले असतात तेव्हा न्यूझीलंडमध्ये सूर्योदय पहिल्यांदा होतो. तर उद्या 2024 वर्ष न्यूझीलंडमध्ये सूर्य उगवणार, तिथून आपल्या वर्षाला सुरुवात होणार. म्हणजे इंग्रजी वर्षाला. आपलं वर्ष मराठी महिन्याप्रमाणे गुढीपाडव्याला सुरू होते. तर सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, स्टार्टरचं काम झालेलं आहे हो. बॅटरीला मीटर लावून चेक केले, बॅटरी ओके, चार्जिंग करते, आर्मेचर सगळं ओके.
तर मित्रांनो, आपला स्टार्टरचं काम झालेलं आहे, गाडी सुरू केली आहे. बॅटरी थोडी जाऊन आहे, बॅटरी न्यायची चार्जिंगला. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा मराठी व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.